MAHARASHTRA POLICE TIMESच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. नमस्कार, मी सुद्धा महाराष्ट्र पोलीस टाइम्समध्ये आपलं स्वागत आहे. पाहूयात आता महत्त्वाची बातमी.
काल दिनांक तेवीस जुलै दोन हजार चोवीस रोजी महिला आर्थिक विकास महामंडळ सोलापूर, महाराष्ट्र शासन अंगीकृत तालुका अभियान कक्ष माळशिरस स्थापित यशोदीप लोकसंचलित साधन केंद्र फोंडशिरस कार्यालयाची सातवी वार्षिक सर्वसाधारण सभा बाणलिंग मंदिर फोंडशिरसमध्ये पार पडली. सदर सभेस माननीय सौ वैष्णवीदेवी मोहिते पाटील, माजी सभापती पंचायत समिती माळशिरस, माननीय श्री सतीश भारती साहेब सहाय्यक जिल्हा समन्वयक अधिकारी, माननीय श्री रणजित शेंडे तालुका कार्यक्रम व्यवस्थापक माळशिरस, माननीय श्री रमेश जाधव तालुका उपजीविका सल्लागार, माननीय श्री राजकुमार हिवरकर समाजसेवक, माननीय Shri Sunil Gawade manager bank of India Natepute, माननीय Shri Vitthal Patil bank of India Gursale शाखा, यशोदीप सी एम आर सी उपाध्यक्ष माननीय सौ छाया मोरे व सर्व कार्यकारिणी उपस्थित होते. कार्यक्रमाची सुरुवात क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेचे पूजन उपस्थित मान्यवरांच्या हस्ते करून व प्रार्थना घेण्यात आली. त्यानंतर यशोदीप सी एम आर सी व्यवस्थापक प्रताप वाघमोडे यांनी कार्यक्रमाचे प्रास्ताविक केले. त्यानंतर सर्व प्रमुख पाहुणे यांचे यशोदीप सी एम आर सीच्या सर्व कार्यकारिणी यांच्या हस्ते गुलाब पुष्प देऊन स्वागत करण्यात आले. त्यानंतर यशोदीप लोकसंचलित साधन केंद्र फोंडशिरसचा सन दोन हजार तेवीस ते चोवीसचा वार्षिक अहवाल प्रकाशन सोहळा उपस्थित मान्यवरांच्या हस्ते करण्यात आला व या अहवालाचे वाचन यशोदीप सी एम आर सीचे व्यवस्थापक प्रताप वाघमोडे यांनी केले. त्यानंतर माननीय श्री सुनील गावडे, माननीय श्री राजकुमार हिवरकर, माननीय श्री रणजित शेंडे, माननीय श्री सतीश भरती, माननीय सौ वैष्णवीदेवी मोहिते पाटील यांनी मार्गदर्शनपर भाषण केले. ज्या बचत गटांना रेशन दुकान भेटले आहे त्यांना प्रमाणपत्र देऊन गौरवण्यात आले व उत्कृष्ट गट यांना सन्मानचिन्ह देऊन गौरवण्यात आले. उत्कृष्ट कार्य करणाऱ्या सर्व सी आर पी यांचा सन्मान करण्यात आला. सांस्कृतिक कार्यक्रम घेण्यात आला. या कार्यक्रमासाठी सी एम आर सीचा सर्व स्टाफ यांचे मोलाचे सहकार्य राहिले आहे. सूत्रसंचालन बुधावले सर यांनी केले व आभार प्रताप वाघमोडे यांनी मानले व कार्यक्रमाचा समारोप करण्यात आला. त्याची काही क्षणचित्रे.
MAHARASHTRA POLICE TIMES चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.